हाय फ्रेंड, माझं नाव प्रियंका आहे. माझं वय सत्तावीस वर्ष आहे. लग्नानंतर मी एका खेडेगावात राहत होते. आमच्या घरी शेती भरपूर होती. यामुळे कामासाठी आम्हाला सतत एखादा मजूर ठेवावा लागायचा. माझे सासू सासरे थोडे थकले होते, यामुळे ते शेतीकडे फार लक्ष देऊ शकत नव्हते. ते फक्त घरी बसून आम्हाला मार्गदर्शन करायचे. माझा नवरा चांगली शेती करत होता. त्याला शेतातील सर्व आयडिया माहीत झाली होती. कोणत्या वेळी कोणतं पीक घ्यावं हे त्याला चांगलं समजलं होतं. माझे सासरे थोडे कडक स्वभावाचे असल्यामुळे आमच्याकडे कोणताही कामगार जास्त दिवस टिकत नव्हता, कारण माझ्या सासऱ्याकडून एखादा शब्द नकळत निघून जायचा आणि मग कामगाराला राग यायचा आणि ते कामापासून निघून जायचे. पण माझ्या नवऱ्याने त्यांना सांगितले होते, मी सगळं बघतो, तुम्ही कामगाराला किंवा मजुराला काहीही बोलू नका. मी कधीमधी शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी जात होते. यावेळी माझ्या नवऱ्याला खूप बरं वाटायचं. उलट ते म्हणायचे, तू शेतामध्ये जात जा, त्यामुळे तुला चांगली माहिती होईल. आमच्या शेतात एक कामगार कामाला होता. त्याचं नाव बबन होतं. तो दिसायला सावळा होता, पण त्याचं वय वय देखील कमीच होतं. तो कामाला खूप चांगला होता, कारण त्याचं काम पाहून माझा नवरा त्याला पगारही वाढून देत होता. यामुळे तो आमच्याकडे बराच दिवस टिकला होता. एके दिवशी त्याची बायको माहेरी गेली होती, त्यामुळे त्याच्या जेवणाची सोय होत नव्हती. म्हणून माझ्या नवऱ्याने मला सांगितले होते, मी आज तालुक्याला जाणार आहे, त्यामुळे तू आपल्या कामगाराचा डब्बा घेऊन शेतामध्ये जा. माझ्या नवऱ्याने मला असं सांगितल्यामुळे मी डब्बा तयार केला आणि सासू सासऱ्यांना सांगून थेट शेतामध्ये आली होती. मी शेतात आले तेव्हा कामगार बबन बांधावर गवत जनावरांसाठी कापत होता. त्याला चांगलीच भूक लागली होती, कारण तो बराच वेळ बराच वेळापासून जेवणाच्या डब्याची वाट पाहत होता. मला एकटीला पाहिल्यावर तो खूप खुश झाला होता, कारण आजूबाजूला फक्त ऊस होता आणि शेतामध्ये दुसरं कोणीही नव्हतं. मी दिसायला सुंदर असल्यामुळे तो माझ्याकडे एकटक पाहत होता. मला पाहिल्यावर तो म्हणाला, मालकीनबाई, बरं झालं तुम्ही जेवणाचा डब्बा घेऊन आलात. मला खूप वेळापासून अगदी जोरात भूक लागली आहे. भुकेच्या तडाख्यात मी एक दोन ऊस देखील खाल्ले आहेत. शिवाय माझी बायको चार पाच दिवस माहेराला गेली आहे, त्यामुळे चार पाच दिवस माझ्या डब्याची सोय करण्यास करण्यासही मी मालकाला सांगितले आहे. तुम्हाला शेतात यायला त्रास होत असेल तर मी डब्बा घ्यायला येत जाईल. मला पाहून तो असं वरवर बोलत होता, पण त्याच्या मनात होतं की मालकिनीने रोज डब्बा घेऊन यावं आणि आपण तिचं सौंदर्य पाहत बसावं, अशी त्याच्या मनाची भावना मला समजली होती. एका झाडाखाली तो जेवणासाठी बसला. मीही त्याच्यासमोर बसले होते. मला त्याने चांगलाच चांगला ऊस खाण्यासाठी दिला होता. मी ऊस खात होते आणि तो जेवण करत होता. पण अधूनमधून तो माझ्याकडे एकटक पाहायचा. माझ्या पायाकडे तो खूप वेळा पाहत होता. माझे गोरे पाय पाहून तो चांगलाच फुलून गेला होता. त्याने जेवण केलं आणि तो माझ्यासमोर येऊन बसला.
थोड्या गप्पा झाल्यावर तो मला म्हणाला, मालकीनबाई, काय सुंदर दिसत आहो तुम्ही. खरंच मालक नशिबवान आहेत, तुमच्यासारखी सुंदर बायको त्यांना मिळाली आहे. मी ओळखलं होतं तो कशासाठी माझी एवढी तारीफ करत आहे. मी मुद्दाम त्याच्यासमोर पाय लांबून बसले तेव्हा तो माझ्याकडे खूपच उत्साहाने पाहत होता. त्याचा पोपट हळूहळू उड्याही मारायला लागला होता हे माझ्या लक्षात आलं होतं. जेवणानंतर त्याचं कामावर लक्षच नव्हतं, तर सारं लक्ष माझ्याकडेच होतं. तो माझ्या पायाजवळ अचानक आला आणि हळूहळू माझे पाय चेपू लागला. माझी साडी वर जाऊ लागली तसा तो त्याचा पोपट चोळू लागला होता. यामुळे मलाही चांगलीच खाज सुटली होती. थोड्या वेळाने मला खूप गरम केल्यावर त्याने मला शेजारच्या उसात आणलं आणि त्याच्या घरातील चटई टाकून बराच वेळ माझ्याशी मजा करून घेतली होती. एक वेळ एक वेळ झाल्यावर त्याने थोडं काम केलं आणि पुन्हा एका तासाने मला म्हणाला, अजून माझं समाधान झालं नाही, चला अजून तुम्हाला मी खुश करतो. असं म्हणून त्याने पुन्हा मला उसामध्ये आणलं आणि त्या चटईवर बराच वेळ पुन्हा एकदा माझा उपभोग घेतला. तो गावरान गडी असल्याने मला त्याने मला त्याने खूप थकवलं होतं. मलाही रोजची सवय होती, कारण माझा नवरा मला एकही दिवस मोकळं सोडत नव्हता आणि त्यात आता कामगाराची भर पडली होती. पुढे दोन चार दिवस बबनची बायको येईपर्यंत मी रोज जेवणाचा डब्बा घेऊन जायचे आणि तो तो माझ्या तो माझी उसामध्ये नेऊन रोजच उपभोग घ्यायचा. मला माझ्या नवऱ्याची भीती वाटत होती, पण तो दररोज तालुक्याला जायचा आणि माझे सासू सासरे थकल्यामुळे शेतामध्ये काही येत नव्हते. याचा फायदा त्या कामगाराने घेतला होता. म्हणून त्यांनी दोन चार दिवस माझ्याबरोबर खूप मजा करून.